Geo Marathi, ते धडक ते धडक.
आया है राजा लोगो रे लोगो, राजा के संग संग झूम लो झूम लो. आया है राजा लोगो रे लोगो, राजा के संग संग झूम लो झूम लो. शेरों का मैं हूँ शेर यारो, अरे कोई ना मुझसा दलेर प्यारो. शेरों का मैं हूँ शेर यारो, अरे कोई ना मुझसा दलेर प्यारो.
आमचे बंधुतुल्य मित्र आणि विटा शहरातील युवा उद्योजक तसेच साई उद्योग समूहाचे सर्वेसर्वा माननीय कैलास शेठ कटरे यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सुशांत भाऊ देवकर, युवा नेते आणि माननीय संजय शेठ निकम.
क्षितिजाच्या तू शाईनी रे, लिह इतिहास नवा. कर्माच्या या किरणानी तू रच ब्रह्मांड नवा.
उदयाचा सूर्य तू, सूर्याचा पूर्व तू, गगनाचा गर्व ही तू. वणव्याची आग तू, धगधगता ध्यास तू, लखलखता लावा ही तू.
आमचे बंधुतुल्य मित्र आणि विटा शहरातील युवा उद्योजक तसेच साई उद्योग समूहाचे सर्वेसर्वा माननीय कैलास शेठ कटरे यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय उद्धव अण्णा पाटील आणि समस्त पाटील परिवार, विटा. विटा शहरातील दानशूर आणि दिलदार व्यक्तिमत्व, साई उद्योग समूहाचे सर्वेसर्वा आणि जिओ मराठीच्या प्रत्येक अडचणीत कैलास पर्वताप्रमाणे उभा राहणारे माननीय कैलास शेठ कटरे यांचा 27 ऑक्टोबर रोजी वाढदिवस. खऱ्या आयुष्यात आपल्याला अनेक लोक भेटतात. काही आपली ओळख बनतात तर काही आपले सहकारी होतात, पण फार थोडे असे असतात जे आपल्या मनाचा एक भाग बनतात. कैलास शेठ कटरे हे असे एक नाव आहे ज्या व्यक्तीमध्ये मैत्रीचे खरे मूल्य, दिलदारीची ऊब आणि सच्चेपणाचा सुगंध आहे. कैलास शेठ म्हणजे माणुसकीचा खरा चेहरा. कोणत्याही मित्राच्या अडचणीच्या क्षणी धावून जाणे, त्यासाठी कधी वेळ, पैसा किंवा श्रम यांचा विचार करत नाही. मित्रासाठी सर्व काही हे त्यांचे आयुष्याचे सूत्र आहे. स्वच्छ मन, परंतु बोलणं थेट आणि मनाला भिडणारं असतं. कटरे शेठ केवळ आपुलकीने बोलत नाहीत, तर एखाद्याने कोणती चूक दाखवली किंवा सल्ला दिला तर मोठ्या मनाने ऐकून सुधारणा करण्याची त्यांची तयारी असते. मित्राच्या आनंदात सहभागी होणे आणि दुःखात आधार देणे हा विशेष स्वभाव कटरे शेठ यांचा आहे. कुणालाही मदतीची गरज असली की कैलास शेठ कटरे निस्वार्थ भावनेने उभा राहतात. समाजकार्य, मित्रांचे प्रोत्साहन किंवा अडचणीच्या ठिकाणी तो एक सच्चा सोबती ठरतो. कैलास शेठसारखे मित्र आजच्या काळात दुर्मिळ आहेत. त्यांची मैत्री निस्वार्थ, निखळ आहे.
सामाजिक, राजकीय तसेच व्यावसायिक क्षेत्रात अनेक दिग्गज लोक आपापल्या परीने समाजाला ज्ञात आहेत, परंतु साई उद्योग समूहाच्या माध्यमातून असंख्य लोकांचा आधार बनलेले आणि गोरगरीब, अनाथ आणि वृद्धाश्रमाला मोठ्या प्रमाणात मदत करून शेकडो निराधारांचे आशीर्वाद मिळवणारे कैलास शेठ कटरे प्रसिद्धीपासून दूर असल्यामुळे आज फार कमी लोकांना ज्ञात आहेत. शब्दाला पक्का आणि मैत्रीला जागणारा सच्चा माणूस असे कटरे शेठ यांचे व्यक्तिमत्व आहे. व्यवसायाच्या ठिकाणी व्यवसाय आणि मैत्रीच्या ठिकाणी सच्चा मित्र असा कटरे शेठ यांचा मूळ स्वभाव आहे. अशा शांत, संयमी आणि प्रसंगी अंगावर येणाऱ्याला शिंगावर घेण्याची धमक असणाऱ्या आमच्या जीवाभावाच्या मित्राला अर्थात कैलास शेठ कटरे यांना Geo Marathi परिवाराकडून वाढदिनी लक्ष लक्ष शुभेच्छा. 12वीमध्ये कमी मार्क्स मिळालेत म्हणून निराश होऊ नका, कारण BSc नर्सिंगमध्ये प्रवेशाची उत्कृष्ट संधी तुम्हाला प्राप्त झाली आहे. तुम्ही नर्सिंग CET दिली आहे ना? मग आता विट्यातील आदर्श नर्सिंग कॉलेजमध्ये चालू वर्षासाठी थेट प्रवेश घ्या. मागासवर्गीयांसह खुल्या गटातील विद्यार्थ्यांना देखील शासकीय शिष्यवृत्ती उपलब्ध. त्यामुळे त्वरा करा, विट्यातील आदर्श BSc nursing कॉलेजमध्ये आपला प्रवेश आजच निश्चित करा. प्रवेश 31 ऑक्टोबर पर्यंतच मर्यादित. पत्ता कुंडल रोड, भवानीनगर, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.